नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक अत्यंत वाईट अशी बातमी समोर आली आहे. कारण एका 21 वर्षीय कलाकाराचे कर्करोगाने दुःखद निधन झाले आहे. चला तर मग पाहूयात कोण आहे तो कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, टी सिरीजचे मालक गुलशन कुमार यांचे लहान भाऊ कृष्णा कुमार यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कारण कृष्णा कुमार यांची एकुलती एक लेक टिशा हिचे वयाच्या 21व्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. टिशाला कर्करोग झाले असून तिचं जर्मनीमध्ये उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यानच टिशाने या जगाचा निरोप घेतला. टिशाचं शेवटचं दर्शन घेण्यासाठी अनेक सेलिब्रिटींनी हजेरी लावली होती. टिशा ही फक्त 21 वर्षाची असून तिने खूपच कमी वयात या जगाचा निरोप घेतल्याने कुमार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.